जेव्हा कधी आपण मुलांसाठी काहीतरी नवीन बनवू तेव्हा मुलांना आवडल्यानंतर आणि ते पुन्हा मम्मी हेच बनवून देशील का हे म्हटल्यानंतर ना खूप आनंद होतो. असंच मी एकदा रेसिपी ट्राय केली आणि माझ्या मुलांना खायला दिली तर माझे मुलं म्हणत होते, मम्मा हीच रेसिपी पुन्हा टिफिनला देशील का? मी म्हटलं चला ट्राय करूयात. तर इथे मी टिफिनला त्यांच्यासाठी बनवते. पहिल्यांदा मी इथे एक वाटी रवा घेतला, अर्धी वाटी मी पोहे घेतले, 4-5 बदाम घेतलेले आहेत आणि गाजर घेतलेला आहे. पोहे आणि रवा छान मिक्सरला वाटून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला गाजरसुद्धा फिरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्या पोहे आणि रव्यामध्ये 1 चमचा दही टाकायचं आहे. नंतर गाजराचं मिश्रण टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे. वाटलंच तर जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकून मिक्स करून अजून 10 ते 15 मिनटं साईडला ठेवायचे भिजण्यासाठी. 10 ते 15 मिनटानंतर मी इथे धने आणि जिरे जे आहेत ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत. चिली फ्लेक्स टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे गोळे बनवायचे आहेत. हाताला चिकटू नये म्हणून थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे. गोळे बनवू शकता किंवा अशा प्रकारे मी जसं साईज दिलेला आहे तसासुद्धा बनवून घेऊ शकता. आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. पटापट होतं, काहीच हरकत नाही आपल्याला, म्हणजे जास्त वेळ नाही लागत. त्याच्यानंतर एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे, पूर्ण अशा प्रकारे ठेवायचं आहे. कढईमध्ये बेसला पाणी घालून घ्यायचं आहे, वरून स्टँड ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला स्टीम करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे एका कढईमध्ये 1 चमचा तूप टाकायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर 1 चमचा जिरे टाकायचे आहेत, मोहरी टाकून घ्यायची आहे, तडतडू द्यायचं. नंतर 4 ते 5 आपल्याला कढीपत्त्याची पानं तोडून टाकायचे आहेत. त्याच्यानंतर मी इथे मोठा 1 चमचा तीळ टाकलेला आहे, तीळ पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी धना पावडर अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा टाकलेला आहे. जर तुमचे मुलं खूपच लहान असतील तर थोडंसं लाल मिरच कमी करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण याला कोटिंग करून घ्यायचं आहे मसाल्यांचं. अशा प्रकारे आपली ही रेसिपी रेडी आहे. वरून मस्त कोथिंबीर टाकायची आणि सर्व करायचं आहे. तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा तुमच्यासाठी सुद्धा सकाळी नाश्त्याला बनवू शकता, मुलांना टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. इतकं सॉफ्ट होतं ना, चवीला अप्रतिम लागतं. माझ्या मुलांना तर खूप आवडलं. तुम्हीही ट्राय करा आणि माझ्या जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा.